स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. ऊस बिल आमच्या हक्काचं, ऊस बिल आमच्या हक्काचं. अरे कोण म्हणतंय देत नाही. ऊस गाळप हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस संपून आज सहा ते सात महिने झाले, तरी Solapur जिल्ह्यातील साखर कारखानदारांनी ऊसाचे बिले या ठिकाणी दिलेले नाहीत. अनेक शेतकऱ्यांना एक रुपयाप्रमाणेही बिल मिळालेलं नाही. वास्तविक पाहता ऊस गाळप कायद्यानुसार ऊस गाळप झाल्यानुसार चौदा दिवसाच्या आत ऊस बिल देणे बंधनकारक असताना सहा सात महिन्यापासून ऊस बिले मिळालेले नाहीत. शेतकऱ्यांनी कारखान्यावर हेलपाटे मारले, साखर संचालक कार्यालयाकडे आंदोलन केली. त्यानंतर माननीय साखर आयुक्तांनी आर आर सीचे आदेश दिले. आज मार्च महिन्यात आर आर सी झालेले असताना सुद्धा जिल्हाधिकारी महोदयांनी त्याची अंमलबजावणी करून शेतकऱ्यांना ऊस बिले दिली नसल्यामुळे आज एक जुलै कृषी दिन असताना सुद्धा आज शेतकरी या ठिकाणी रस्त्यावर बसून स्वतःच्या पैशासाठीच आज लढाई करत आहेत. खरं तर माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी आर आर सीच्या आदेशाची अंमलबजावणी करून शेतकऱ्यांना ऊस बिले देणे बंद अपेक्षित असताना आज ऊस बिले न मिळाल्यामुळे आज आम्ही स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी बेमुदत धरणे आंदोलन करतोय. तुमच्या माध्यमातून जिल्हाधिकारी महोदयांना विनंती करतोय, या शेतकऱ्यांची ऊस बिले तात्काळ जमा करा. जोपर्यंत आमचे ऊस बिले जमा होणार नाहीत तोपर्यंत या ठिकाणी उठणार नाही, हा निर्णय या शेतकऱ्यांनी या ठिकाणी केलेला आहे. शेतकरी एकजुटीचा, ऊस बिल आमच्या हक्काचं, ऊस बिल आमच्या हक्काचं.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट थ्री फिफ्टी व क्लासिक थ्री फिफ्टी हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क सत्याहत्तर वीस शून्य सहा नव्वद चौऱ्याहत्तर.